तुम्हाला सांगितलं गाण्यांचा आस्वाद द्या आणि काय गाणं वाजवलं सर, आम्ही लग्नाळू. खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर इथे सुद्धा सध्याच्या जगामध्ये दुनियामध्ये हेच चाललंय. खूप वेळाने काही जणांची लग्न ठरत नाहीये, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय सर सध्या या समाजामध्ये सध्याच्या जर घडीला बघितला तर. आणि म्हणूनच म्हणतात, दीक्षांत सरांनी पण सांगितलं ना सकाळी की जीवनामध्ये आणि खेळामध्ये प्रत्येक गोष्ट ही टायमिंगवर होणं गरजेचं असतं. अगदी क्रिकेटमध्ये तर सगळ्यात मोठी गोष्ट ती म्हणजे क्रिकेट जर टायमिंग हा सगळ्यात मोठी गोष्ट आहे. जर का टायमिंगवर कोणती गोष्ट झाली नाही ना तर तुम्हाला मैदानाच्या बाहेर पडावं लागतं. आणि अगदी तसं जीवनाचा सुद्धा विचार केला तर हा लग्नाचा विषय ना तोही टायमिंगमध्ये होणं गरजेचं आहे. जर का 35 ओलांडलात, 32 ओलांडलात, त्यानंतर ठीक आहे, जमाना थोडासा आता सेटल व्हायच्या मागावर पहिला असतो, परंतु म्हणतात ना की निसर्गाबरोबर चालणं हे खूप योग्य असणं गरजेचं आहे.
जर्सीवाला आहे ना मोनू.
चला बॅटर मैदानाच्या आतमध्ये, चला लवकर. भगवती कुसबे संघाच्या बाजूने बघूया मैदानामध्ये कोण येत आहेत.
निलेश आणि प्रतीक. निलेश आणि प्रतीक.
पाण्याची बॉटल
निलेश,
निलेश आणि प्रतीक.
निलेश आणि प्रतीक. तो कुठे कोणच नाही ते सगळे गायब आहेत.
निलेश आणि प्रतीक.
हा निलेश आणि हा प्रतीक.
या प्रतीकला सर बघितलं ना तर मगाशी त्या फायनल क्षेत्रामध्ये आपण क्षेत्ररक्षण करताना पाहत होतो. गेंद हर बार उनकी तरफ ही जा रही थी, मतलब हर गेंद पे उनको बिझी रखा गया था. थोडीशी बॉडीची हालचाल चांगली झाली आहे इथे, मात्र त्या चार्जअपने फलंदाजीमध्ये नक्कीच काहीतरी उपयोग होईल यात शंकाच नाहीये.
फिटनेस
<laughs>
म्हणजे ते होता ना रिकामा, तो कुठे गेला त्या?
पॉवर प्लेचा पहिलं षटक असणार आहे. पहिले 6 चेंडू तुम्हाला अगदी बॅटर लोकांना एक ती सुवर्ण संधीच असते की जेवढं चांगलं भरपूर धावा मिळवता येतील तेवढ्या मिळवण्याची संधी असते. मात्र याच मोहामध्ये कधी कधी फलंदाज बऱ्याच वेळा अडकताना सुद्धा आपण पाहिलंय. आणि म्हणूनच क्रिकेटमध्ये जरी काही तुम्हाला मोह दाखवला जरी असला ना की तरी पण त्या मोहाच्या बळी पडू नका. तुम्हाला जे क्रिकेट आहे, तुमच्या अंगामध्ये जे क्रिकेट आहे, ज्या पद्धतीचा बॉल आहे त्या बॉलला पहिला वॉच करा आणि त्यानंतर क्रिकेट खेळा. तुम्ही आधीपासून ठरवू शकत नाही की मी पहिल्याच बॉलला 6 मारेन. जर का तो चेंडू कुठे पडतोय, त्याचा वेग किती आहे, त्याची दिशा कोणती आहे आणि त्यानंतर जर तुम्ही तो फटका खेळणार नसाल तर फक्त त्याला काय म्हणणार, आडवे पट्टे. यानंतरचा जो सामना आहे त्या संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी या सदेरी जाकमाता वर्सेस बोंडिवली. सगळ्यात नशीबवान दोन्ही संघ असतील आजचे. अगदी शेवटचा लीगचा सामना खेळायला भेटणार आहे. त्यानंतर एक सामना खेळला सरळ सेमी खेळी फायनलला जायचं, म्हणजे अगदी शेवटच्या 2 तासामध्ये जे काय ते उरकून घरी जायचंय. दरम्यान इथे मात्र चांगला फटका, चांगली सुरुवात केली आहे प्रतीकने. 35 करायचे ना? गोलंदाज कोण आहे? बॉलर
प्रशांत.
प्रशांत गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय. केवळ 35 धावांचा इथे तुम्हाला डिफेन्स करायचा आहे आणि या डिफेन्ससाठी तुमच्याकडे प्रोटेक्शन चांगलं असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे ती गोलंदाजीची धार असणं गरजेचं आहे. इथे मात्र चांगली सुरुवात केली आहे. पहिला चेंडू चांगला गेला, त्यानंतर मात्र आता मात्र निलेशने ते चेंडूला भिरकावून दिलंय ते म्हणजे मिड विकेटच्या डोक्यावरून 4 धावांसाठी इथं येतोय चौकार.
शांत झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव? आला बाबूराव, आता आला बाबूराव.
नक्कीच नक्कीच ह्या चौकारानंतर असं वाटतं आणि त्या निलेशची देहबोली आणि त्या निलेश बॉडी लँग्वेज जर बघितलं ना तर नक्कीच वाटतंय की हा बाबूराव आलाय इथे ठोकायला आलाय इथे मात्र आता हा बाबूराव. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला जातोय, काहीतरी कुरघोड्या केल्या जात आहेत, काही मानसिक दबाव टाकण्याचा प्रयत्न केला जातोय, बॅटरच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम केलं जातं इथे मात्र कुसबे संघाकडनं. आणि या रणनीत्या आहेत ना खेळामध्ये, तुम्ही अशा प्रकारे जिंकू शकत नाही की फक्त बॉल टाकत राहा आणि खेळत राहा. तुम्हाला या खेळामध्ये तुमच्या अंगामध्ये.
वाह, या 4 धावांची संघाच्या जर धावांचा विचार केला तर धावून पोहोचतायत 9 वरती. इथे मात्र प्रशांतला थोडस गोलंदाजीवरती बदल करावा लागेल. थोडस आखूड टप्पा टाकलाय, हाफ ट्रॅकर होत आहे, टायमिंग प्रॉपर होतोय, मनगटाचा वापर केला जातोय आणि हवाई सफर सुद्धा केला जातोय. चेंडूला धाडलंय मिड विकेट डोक्यावरनं, जातोय इथे षटकार. येस डीजे. क्रिकेटच्या पंढरीमधील क्रिकेट खेळत असताना सर सगळ्यात सुंदर खेळाचा भाग आणि खेळाचा जर वेळ कोणता असेल ना खेळण्याचा, तर हा 3 सांजा संध्याकाळचा जो खेळाचा हा वेळ आहे ना, हा सर्वाधिक चांगला क्रिकेटसाठी म्हटला जातो. कारण एकदम सूर्याचा शांत प्रकाश आणि मंदावलेला हा सूर्यप्रकाशामध्ये ते चाललेलं क्रिकेटचं हे तुफान आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये खनगर चषक 2025च्या माध्यमातून. इथे मात्र हा बाबूराव थांबण्याचं नावच घेत नाही, अर्थात निलेशच्या बॅटमधून अजूनही एक येतोय तुफानी षटकार. 21 धावा आणि 21 म्हटल्यानंतर तो गणपती बाप्पांचा 21 मोदकांचा नैवेद्य डोळ्यासमोर येतोय, तोच इथे आकडा आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा घनाघाती फटका जातोय सीमारेषेच्या बाहेर, येतोय इथे चौकार. 1 2 3 4. इथे मात्र परेशान नाही आहे. इथे मैदानाच्या आतमध्ये बाबूरावचं तुफान आपण पाहतोय, अर्थात निलेश च्या बॅट मधून काय ते फटके सजवले या मित्राने. वा, पहिलं षटक संपलं, धावांचा बघितला विचार केला, 25 धावफलकावरती लागल्या, करायच्या आहेत 35. मात्र इथून मात्र बॉडी लँग्वेज कुसबे संघाला बदलावी लागेल. कुसबे संघाला सामना अजून संपला नाहीये, स्वतःला सांगावं लागेल. जर का त्यांना सामना जिंकायचा असेल तर खांद्यांना पाडून चालणार नाहीये.
त्या संघाच्या कर्णधाराला सर्वांना सांगावं लागेल की बाबा रे, अजून आपण हरलेलो नाही आहोत. कारण बऱ्याच वेळा त्या दिवशी सर आपण IPLचा सामना बघितला जिथे मात्र 3 षटकामध्ये 60 धावा झाल्या होत्या आणि त्यानंतर त्या संघाच्या 160 धावा झाल्या 20 षटकांमध्ये. म्हणून म्हटलं की पहिल्या षटकामध्ये 25 दिले गेले, ठीक आहे ते झालं, मात्र यातून पलटवार कसा करायचा, यातून मार्ग कसा काढायचा याचा विचार करा. सामना अजून संपला नाहीये. गोलंदाजीवरती बदल होतोय आणि चांगला बदल दिसतोय. चांगला चेंडू हाताळलाय, पहिला चेंडू एक धाव देऊन जातोय प्रतीकला, परंतु या चेंडूने मात्र प्रभावित केलंय गोलंदाजांनी. कोण आहे? रोहित बॉलर, रोहित सर टॉस घ्या नंतरची.
हा रोहित रोहित.
हो सर, टॉस झाली का सदेर यांनी?
समजे रे.
पण बाकी एक टीम, अच्छा एक करणार, बाद झाला. इथे मात्र मैदानामध्ये विकेटचं पतन होत आहे. आज मला वाटतं निलेशला मिळालं नाव नवीन बाबूराव जे होतं ते मात्र वादळ इथे संपतंय, इथे वादळ थांबतंय आणि ते रोखलंय कोणी? रोहितने. या रोहितकडे बघा ना, एक अनुभवी गोलंदाज दिसतोय हा रोहित. मगाच्या सामन्यामध्ये सुद्धा खनगरच्या संघाने एक चूक केली. ज्या खेळाडूने अगोदरच्या सामन्यामध्ये शेवटच्या षटकामध्ये 5 चेंडू निर्धाव टाकले त्या गोलंदाजाला अगदी मोक्याच्या क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये गोलंदाजीच दिली नाही. हे कोणत्या प्रकारचा खेळ मला समजलंच नव्हता. मी प्रश्न विचारला सुद्धा की त्या गोलंदाजाला गोलंदाजी का दिली नाही. तिथे आपण 2 षटकामध्ये 44 धावा जाताना पाहिल्या. आणि म्हणूनच म्हणतात ना की मित्रांनो, जरी एखादा गोलंदाज किती वयाने होऊ दे का, परंतु त्याचा क्लास संपलेला नसतो, त्याच्याकडे तो अनुभव असतो आणि तो दाखवताना आपल्याला दिसतोय ना रोहित. पुन्हा एकदा चेंडू हवेत आहे, झेल होऊ शकतो. इथे मात्र थोडासा मिस जजमेंट पाहायला मिळते. जर का व्यवस्थित इथे जजमेंट झाली असती, चेंडूला अडवला जाऊ शकला असतं, थोडीशी उंची भरारी घेणं गरजेचं होतं, मात्र तो खेळाडू बघत बसला. आणि ज्यावेळी 25 मागाची धावा झाल्या ना, त्या वेळानंतर सुद्धा तुम्ही या कुसबे संघाच्या खेळाडूंकडे बघा, कोणत्याही खेळाडूची देहबोली बघा, फक्त आणि फक्त उभे आहेत मैदानावरती. असं क्रिकेट मित्रांनो नाही खेळलं जात. प्रत्येक धावेसाठी समोरच्याला रडवणं आलं पाहिजे.
बघा, वा, काय चेंडूला डिलिव्हर केलं या रोहितने. अगदी हातभर आतमध्ये वळवलेला चेंडू आपण पाहिला. ये कला हर किसी के हाथ में नहीं होती भाई. ये उंगलियों पे नचाना हर किसी के बस का काम नहीं है और वही यहाँ पे दिखाता हुआ रोहित. वाह भाई वाह. धावसंख्या बघायला गेली तर धावा झाल्या आहेत 33 धावा, 2 धावांची गरज आहे आणि तोच विजयी फटका येतो इथे. प्रतीक्षा बॅट मधून चेंडू सीमा पार चाललाय, तडी पार आणि येतो इथे चौकार. वेल प्लेड, वेल डन. दोन्ही संघांचं अभिनंदन.